Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
क्रोध अग्नीपेक्षाही ज्वलनशील असतो याची प्रचिती पुन्हा एकदा आली आहे. जुन्या वादातून लाल माती फाट्यावर अनिल प्रल्हाद बावस्कर यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. आरोपी प्रदीप गोविंदा कुळे यानं लोखंडी टामीनं थेट त्यांच्या डोक्यावर जोरदार प्रहार केला. यामुळे बावस्कर हे जागीच कोसळले आणि रक्तस्राव होऊन त्यांचा मृत्यू झाला. आरोपी कुळेला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याला धामणगाव पोलीस स्टेशन येथे आणलं गेलंय. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. हल्ल्यानंतर आरोपीनं घटनास्थळावरून पळ काढला होता, परंतु पोलिसांनी तातडीने त्याच्या मुसक्या आवळल्या. प्राथमिक माहितीनुसार ही हत्या जुन्या वादातून झाल्याचं समोर आलंय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली होती. विशेष म्हणजे ज्यांची हत्या झाली ते अनिल बावस्कर आणि आरोपी प्रदीप कुळे दोघेही एकाच गावचे म्हणजेच पानेरा येथील राहणारे आहेत.